शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. सर्वात अगोदर तर सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, चला तर जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. पण विनंती आहे, नवीन असाल तर अशाच दररोजच्या माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला सुरुवात करूया, जास्तीत जास्त दर कुठे किती गेले ते. मित्रांनो, कोल्हापूर बावीसशे, अकोला पं पंधराशे, छत्रपती संभाजीनगर पंधराशे, चंद्रपूर गजवड सतराशे पन्नास, मुंबई कांदा बटाटा मार्केट दोन हजार, खेड चाकण अठराशे, सातारा दोन हजार, कराड बावीसशे, धुळे पंधराशे पन्नास, जळगाव तेराशे पंच्याहत्तर, नागपूर पंधराशे, पेण चोवीसशे, साक्री प पंधराशे पंचवीस, भुसावळ सोळाशे, हिंगणा अठराशे, सांगली फळ भाजीपाला मार्केट एकवीसशे, पुणे अठराशे, पुणे खडकी सोळाशे, पुणे पिंपरी दोन हजार, पुणे मांजरी सतराशे, पुणे मोशी चौदाशे, वडगाव पेठ अठराशे. भरपूर बाजार समिती बाकी आहे, पुढच्या व्हिडिओत सांगतो. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा.